लोकाभिमुख कार्य हाच भाजपाच्या विकासाचा केंद्रबिंदू — आमदार देवराव भोंगळे. भारतीय जनता पक्षाच्या लोकाभिमुख धोरणांमुळे व विकासाभिमुख कार्यपद्धतीमुळे आज सर्वसामान्य जनतेचा विश्वास भाजपावर अधिक दृढ होत आहे. तळागाळातील सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी भाजपा एकमेव पक्ष असून लोकाभिमुख कार्य हाच भाजपाच्या विकासाचा केंद्रबिंदू असल्याचे प्रतिपादन आमदार देवराव भोंगळे यांनी केले. जिवती तालुक्यातील पाटण येथील ग्रामपंचायतीच्या सदस्यांसह काँग्रेस व गोंडवाना गणतंत्र पार्टीच्या अनेक कार्यकर्त्यांनी राजुरा येथील भाजपा जनसंपर्क कार्यालयात भारतीय जनता पक्षात प्रवेश करून भाजपाचा झेंडा हाती घेतला. यावेळी आमदार भोंगळे बोलत होते. यावेळी भाजपात पक्षप्रवेश केलेल्या नवप्रवेशित कार्यकर्त्यांमध्ये विठ्ठल नैताम, जानकूबाई मडावी, मीराबाई कोवे, विलास मडावी यांचा समावेश आहे.